यावर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ते आपण बघितलं तर महाराष्ट्राहून खास पाहुणे जे आहे लाल किल्ल्यावर असतील, ते म्हणजे थेट महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यावरून सगळ्या महिला सरपंच एकत्रित आलेत राजधानी दिल्लीत आणि ते स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ते जे आहेत या महत्त्वाच्या लाल किल्ल्याच्या सोहनाला सोहळ्याला साक्षी असणार आहेत असं समजून येत आहे. यांच्याशी संवाद साधूया. आज राजधानी दिल्लीत तुम्ही पोचलात, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ते जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला संबोधित करणार त्याचं तुम्ही साक्षी असणार आहेत, बरोबरच महत्त्वाचा असा स्वातंत्र्य दिन निमित्त असेल त्याला तुम्ही साक्षी असणार. तर तुम काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
प्रभावती राजकुमार बिराजदार, राहणार बामणी, ग्रामपंचायत कार्यालय बामणी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. माझी वसुंधरा वृक्षारोपण केले. पंचवीस हजार झाडं लावलात, पंचावन्न हजार जगवलात, कुऱ्हाडबंदी केली नाही.
आणि तुम्ही पण सरपंच आहात?
स्व स्वच्छ हो स्वच्छता.
तुम्ही यंगेस्ट सरपंच मला दिसत आहेत आणि विटनेस करणारे अशा ऐतिहासिक सोहळ्याला कसं काय तुम्ही हे करणार? कुठून आलात आपण आणि तुमचं वय पण सांगा, कारण की तुम्ही यंगेस्ट ऑफ ऑल दिसताय.
<laughs> नमस्कार, मी अपर्णा नितीन राऊत. मी सरपंच कोंढाळा, तालुका देसाईगंज, वडसा, जिल्हा गडचिरोलीवरनं आलेली आहे. मला जिल्ह्यातून प जिल्हा पंचा जिल्हा परिषद यांनी निवड केलेली आहे, कारण की माझे जे उपक्रम आहेत ते खूप चांगले उपक्रम होते, त्याच्यामुळे माझी निवड करण्यात आलेली आहे.
कोणते असे उपक्रम होते जे सिलेक्ट केले गेले ज्याच्यासाठी तुम्हाला इथे जे आणण्यात आलं आहे? आणि
शासनाच्या ज्या योजना आहेत, हर घर जल आहे किंवा हा आपले पंतप्रधान घरकुल जी योजना आहे, ज्या सगळ्या योजना राबवल्या, परंतु त्याच्या व्यतिरिक्त गावाचा विसा विकास हा रोड रस्त्या नाल्याने नाही, तर ते थोडीशी मानसिकता लोकांची बदलवणं हा आहे. तर तर गावामध्ये मी किशोरवयीन मुलींसाठी, महिलांसाठी खास करून आणि युवत युवती युवतींसाठी जे कामं केलेले आहेत त्याच्यामुळे माझी ओळख जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.
आणि नक्कीच वुमेन एम्पॉवरमेंटला कुठे ना कुठे तुम्ही पुश केलंय असं समजून येत आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया, तुम्ही राजधानी दिल्लीत आलात, ही पहिल्यांदा आलात का तुम्ही?
पहिल्यांदाच आले पहिल्यांदाच आले.
आणि म्हणजे नक्कीच तुम्ही लाल किल्ल्यावरचा जो भाषण आहे तो पहिल्यांदाच तुम्ही त्याचे साक्षी होणार आहात. कशी काय तुमची पहिली प्रतिक्रिया असेल एक, आणि दुसरं तुम्ही कुठून आलात आणि नेमकं कोणते असे क्रम केलेत, उपक्रम केलेत ज्याच्याने तुम्हाला इथे सिलेक्ट केलं?
नमस्कार, मी संजीवनी वैजनाथ पाटील, खर्डा ग्रामपंचायत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यादेवी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीतून मी या ठिकाणी आलेले आहे. माझी निवड ख हर घर जल योजना विकास कामातून झालेली आहे. त्या महिला असताना महिला घराबाहेर पडत नसतात, पण मी स्वतः घराबाहेर पडून मी काम स्वतः पाहिलेले. ग्रामपंचायतही मी स्वतः चालविते. जी मातृयोज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी मातृ वंदना योजना जी केली तीही मी अंमलात आणलेली आहे.
ताई हम्म
घरकुलाचे काम पूर्ण केले आहेत.
अच्छा, आणि आता उद्या तुम्हाला कसं हे होत आहे, तुम्ही काय एक्सपेक्ट करताय? तुम्ही पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जे आहेत लाईव्ह ऐकणार आहेत लाल किल्ल्यावरून.
खूप आनंद झाला आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल. आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्ही इथं येऊ व आम्हाला भाषण ऐकता येईल व आम्हाला ही मान मिळेल म्हणून.
अच्छा, तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅम? तुम्ही पण राजधानी दिल्लीत आलात, कुठून आलात आणि नेमकं काय आहे?
चांगली आहे, चांगले. आम्ही सुनीता दत्तात्रय मिटकरी, ग्रामपंचायत ढोरखेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
अच्छा, आणि काय नेमकं तिथे उपक्रम करतायत, कसं काय?
आम्ही उपक्रम ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे भवन बांधलेलं आहे, अहिल्या भवन बांधलेलं आहे, आंबेडकर भवन बांधलेलं आहे. गावातले कामं मी ब स्वतःच बघते. नळ, पूर्ण रोड, सर्व गावातले कामं स्मार्ट ग्रामपंच पुरस्कार भेटलेले आहे, गाडगेबाबा पुरस्कार. हे कामे पाहून आमचे आम्हाला नरेंद्र मोदीनं इथं बोलवलेलं आहे.
सर, मॅम, तुमचं जे आहे सरपंच म्हणून विशेष सन्मान पण होणार आहे. केंद्रीय सरकारची पंचायती राज हा जो विभाग आहे ते कुठे ना कुठे तुमचं सन्मान करणार आहे, त्याला तुम्ही कशी प्रतिक्रिया देताय?
अ, खरं अ, मी एक अ, ग्रामीण भागातली महिला सरपंच आहे. माझं नाव नैना अशोक भुसारे आहे. मी ठाणे जिल्ह्यातनं आलेले आहे. मी माझं भाग्य समजते का मी एक ग्रामीण भागातली असून मला खरं इथे येण्याची संधी मिळेल. आज अ, माझ्या ठिकाणी मी ठाणे जिल्ह्यातनं मला आर आर आबा सुंदरगाव हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यामुळं मला इथे येण्याची कदाचित संधी मिळालेली आहे मॅडम.
आणि तुम्ही उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ऐकणार आहेत, तर नेमकं कसं तुम्ही हे बघतायत? कारण की नेहमी तुम्ही तुमच्या टी व्ही सेटवर लाल किल्ल्याचं भाषण ऐकत असणार, उद्या तुम्ही स्वतःहून जे हा भाषण ऐकणार आहेत.
अ, म- मला खरं खूप आनंद होतोय का मो आदरणीय मोदी साहेबांचं मी आज प्रत्यक्षात त्यांच्यासमोर जाणार आहे आणि त्यांच्याशी अ, झेंडावंदनाचा कार्यक्रम मी अ, प्रत्यक्षात बघणार आहे. खरंच एवढी कामं होतात जे मी खरं टी व्हीवर बघत होते आज मोदी साहेबांना, पण प्रत्यक्षात अनुभव अ, घेणार आहे. मला खरं खूप आनंद होऊन राहिला आहे का मला इथे येण्याची संधी खरं मिळालेली आहे.
तर हे राज महाराष्ट्र राज्याचे वेगवेगळे असे सरपंच आहेत आणि बरोबरच आपण बघतो तर सरपंच आणि त्यांच्या जे पत्नी आहेत तेही इथे आले आहेत. नेमकं वेगवेगळ्या गावातल्या उपक्रम जे आहेत ते करण्यासाठी सरपंच इथे दिल्लीत तर पोहोचलेत, पण हे जे उपक्रम आहेत ते तुम्ही करतायत, तर तुमचे तुम्ही पत्नी म्हणून पण खूप भूमिका महत्त्वाची ठरवतायत, कशा प्रकारे याला बघताय?
नमस नमस्कार, मी कोरेगाव भीमा इथून आलेले आहे. सरपंच संदीपदादा ढेरंगे यांची मिसेस आहे मी, अंजली संदीप ढेरंगे. सर्वप्रथम मी मोदी साहेबांना नमस्कार करते, कारण त्यांनी या ऐति ऐतिहासिक क्षणाला आम्हाला साक्षी ऐतिहासिक क्षणाचे आम्ही आम्हाला साक्षीदार केले. सपत्नीक बोलवण्याचा त्यांचा काही यामागे उद्देश असेल, परंतु तो उद्देश आम्हाला खूप आवडला. कारण जसं आपण म्हणतो की प्रत्येक पुरुषामागे स्त्री असते, म्हणजे खांद्याला खांदा लावून स्त्री त्यांच्याबरोबर काम करत असते, याची कुठंतरी दखल मोदी साहेबांनी घेतली, हे आम्हाला खूप भारावून जाण्यासारखं आहे. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला ह्या म्हणजे लाय लाईव्ह आम्ही मोदी साहेबांना पाहणार आहोत आणि कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांचं भाषण ऐकणार आहोत आणि हा सगळा ऐतिहासिक सोहळा आम्ही त्याचे साक्षीदार बनणार आहोत. त्याचप्रमाणे गावासाठी आपण जेव्हा मनमोकळेपणानं म्हणजे आपली जेव्हा नीतिमत्ता साफ असते आणि आपण एखादं जिद्दीने गोष्ट प्रामाणिकपणे करत असतो, त्या गोष्टीचं यश नक्कीच मिळत असतं. आमच्या गावचे सरपंच आहेत संदीप ढेरंगे, यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस त्यांनी झेंडावंदन करण्याचा मान हा प्र इतर लोकांना दिला. त्यांनी कधीही झेंडावंदन स्वतः केलं नाही, परंतु आज त्याची दखल म्हणजे देर हे पर अंधेर नाही, देव देवानी इतकी आणि मोदी साहेबांच्या थ्रू त्यांना लेटर येऊन दिल्लीला बोलवलं. आम्ही सर्वजण इथे सर्व सर्वजण आम्ही इथे आलेलो आहोत त्यांच्याबरोबर आणि हा आमच्यासाठी खूप अभिमानाचा आणि अविस्मरणीय क्षण आहे.
नक्कीच हा अभिमानाचा अ, क्षण आहे सगळ्यांसाठी. तर असे हे सगळे महिला सरपंच आहेत जे एकत्रित येऊन अ, ह्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार असणार आहे असं कुठे ना कुठे समजून येत आहे. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल बरोबर मी उर्वशी खोना, झी चोवीस ताससाठी.
Zee चोवीस Taas.